मी दिलीप रामराव काकडे पाटील, राहणार घुईखेड, हल्ली मुक्काम गजानन प्लाझा, रिंग रोड, महर्षी शाळेजवळ, नवसारी, अमरावती. माझ्या गावामध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे श्रीअमृतराव बालाजी वसतिगृह आहे. समाज कल्याण अधिकारी पुंड साहेब आणि निरीक्षक नेमाडे साहेब चौकशीकरता चालढकल करीत आहेत. बेंडोजी महाराज संस्थेचे एक विश्वस्त स्वतःचे तीन तीन नावाचा वापर करीत आहेत. देवस्थानमध्ये पाटील, राजकारणार घुईखेडकर, बेंबळा आव्हाड आणि सोसायटीमध्ये काकडे. वसतिगृहामध्ये मागील पंचवीस वर्षापासून दहा मुलेसुद्धा नाही. अठ्ठेचाळीस मुलांचा निधी प्राप्त आहे. भ्रष्टाचार डोळ्यात देखत खुलेआम गावाच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, तलाठी, तंटामुक्ती अध्यक्ष आणि गावातील येथील इतर प्रतिष्ठित राजकीय नेते सर्व मुखसंमती देत आहेत असे वाटते. सर्व सरकारी यंत्रणा माझ्या मालकीची आहे. माझ्या उपोषणाच्या बातम्यासुद्धा लागू नये अशी योजना केली जाते. वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, त्यांनासुद्धा खरेदी केले आहे असे वाटते. सर्व कार्यालय, पोलीस स्टेशन आपल्या खिशातच आहे. लोकशाहीच्या सर्व नियमाची पायमल्ली केल्या जाते. दरोडेखोरांना लाज वाटेल असे वर्षाला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार देवस्थानमध्ये खुलेआम केला जातो, तरी त्यांचे पोट भरत नाही. लहान लहान मुलांच्या वसतिगृहाच्या मलिद्यावर त्यांची नजर असून समाज कल्याण अधिकारी पुंड साहेब हे गप्प का आहेत? जिल्हा परिषद पटसंख्या कमी असल्याने शाळा बंद केली जाते. त्याचप्रमाणे वसतिगृहात एक चतुर्थांश मुलेसुद्धा नाही, तरी वसतिगृह बंद का करण्यात येत नाही? बीडचा दुसरा वाल्मिक कराड होतो की काय असे दिसत आहे. माझी पुंड साहेबांना नम्र विनंती आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिकी कराड निर्माण होऊ नये अशी नम्र विनंती करतो.